भारतीय जनता पार्टीकडून madha लोकसभेसाठी विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी जाहीर होताच madha लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील समर्थकांनी याविरुद्ध सोशल मीडियावरती खासदार निंबाळकरांविरुद्ध मोठी राळ उडवली होती. त्यानंतर दोन चार दिवसातच महाविकास आघाडीतील व इतर पक्षातील मातब्बर नेते मंडळींनी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेत व या उमेदवारीबाबत व खासदार निंबाळकरांविरुद्ध उमेदवार देण्याबाबत चर्चा केली होती. या उमेदवारीबाबत मोहिते पाटील समर्थकसुद्धा मोठ्या प्रमाणात शिवरत्न बंगल्यावर सकाळपासूनच जमले होते. महाविकास आघाडीतील नेते चर्चा संपून परतल्यानंतर या उमेदवारीवरून मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपचे गिरीश महाजन शिवरत्नवर दाखल झाले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या मोहिते पाटील समर्थकांच्या रोषाला त्यांना सामोरे जावे लागले होते. दिवसभर चर्चा बैठका संपल्या तरी देखील मोहिते पाटील समर्थक धैर्यशील मोहिते पाटील व मोहिते पाटील काय निर्णय घेणार आहेत यावरून कार्यकर्ते ठाण मांडून होते. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांशी समर्थकांशी संवाद साधला. त्यावेळी हाती तुतारी घ्या, आता माघार घेऊ नका, निवडणूक लढवाच असे कार्यकर्ते धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे आग्रह धरत होते. अशातच एका कार्यकर्त्याने धैर्यशील मोहिते पाटील यांनी खा- खासदारकीची निवडणूक लढवावीच, अन्यथा मी आत्महत्या करेन असा इशाराच मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांदेखत दिला. काय घडलं नेमकं तिथे पहा. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आत्महत्या करणार तुम्ही लोक उभं राहा. माझ्या बापाच्या दोन लाखांच्या पत्र मी आत्महत्या करणार, तुम्ही लोक उभं राहा. विचार करा भैया, विचार करा. माझ्या बापाच्या दोन लाखांच्या पत्र मी आत्महत्या करणार, तुम्ही लोक उभं राहा. विचार करा भैया, विचार करा.